पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या 10 वर्षात देशाची दिशा नव्हे तर दशाही बदलली आहे. भ्रष्टाचारमुक्त भारत आणि नशामुक्त भारत हा भारतीय जनता पक्षाचा संकल्प आहे असं प्रतिपादन केंद्रीय मंत्री आणि भाजपा नेते पीयूष गोयल यांनी केलं. मुंबईत भाजपा मुख्यालयात पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. नव्या भारताच्या निर्मितीसाठी पंतप्रधानांनी विविध क्षेत्रांना चालना दिली असून 2047 पर्यंत विकसित भारत बनवण्याचा संकल्प असल्याचं गोयल यांनी सांगितलं. यंदाची ही लोकसभा निवडणूक महत्त्वपूर्ण असून ही निवडणूक देशाचं भाग्य बदलेल असं गोयल यावेळी म्हणाले.
नए भारत के निर्माता के रूप में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने 10 साल विकास और विरासत दोनों में भारत को अग्रसर रखा. एक विकसित भारत 2047 तक बनाने के लिए जो प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी चौबीसों घंटे सातों दिन मेहनत करते हैं, देशभक्ति से ओतप्रोत, देश की सेवा में सदैव रहते हैं, इसलिए आज देश का विश्वास है कि मोदी की गारंटी यानी पूरा होने की गारंटी, एक भ्रष्टाचार मुक्त भारत और एक नशे से मुक्त भारत, ड्रग फ्री इंडिया, ये हमारा संकल्प रहेगा.
भाजपाचं संकल्पपत्र हे युवा शक्ती, नारी शक्ती, गरिबांची आणि शेतकऱ्यांची शक्ती यांचं प्रतिबिंब असल्याचं गोयल यांनी यावेळी सांगितलं.